सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. आजचे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले आहे. पालम बाजार समितीमध्ये सर्वाधिक भाव सोयाबीनला भेटलेला आहे. सोयाबीन बाजारभाव लातूरमध्ये किती असणार, अमरावती, जालना, नागपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम अशा सर्वच बाजारपेठामधील बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे निलंगा. आवक झाली आहे 4090 क्विंटल. सरासरी बाजारभाव भेटला आहे 3750 रुपये ते जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 4045 रुपये क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे पालम. आवक झाली आहे 143 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 4300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव सुद्धा भेटला आहे 4300 रुपये. सर्वात जास्त बाजारभाव या बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सोयाबीनला भेटला आहे. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक झाली आहे 8363 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 3700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 4075 रुपये क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली आहे 4413 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 3800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 3965 रुपये. पुढील बाजार समिती जी काय आहे ती आहे गंगाखेड. आवक झालेली आहे 30 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 4000 रुपये आणि जास्तीत जास्त जो काय बाजारभाव भेटला आहे गंगाखेडमध्ये तो भेटला आहे 4100 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे देऊळगाव राजा. आवक झालेली आहे 25 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 3000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे नागपूर. आवक झालेली आहे 480 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 3600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे नागपूर समितीमध्ये 4000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे काटोल. आवक झालेली आहे 455 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे काटोलमध्ये 3500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 4050 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे आंबेजोगाई बीड. आवक झालेली आहे 280 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 3825 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे आंबेजोगाईमध्ये 4100 रुपये क्विंटल. यानंतरची बाजार समिती जिंतूर. आवक झालेली आहे 74 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 3900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल.